श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय आपला होणार आहे बघा, गोपद्म व्रत कसे करावे. गोपद्म व्रत करत असताना काही नियम असतात का, तसेच गोपद्म व्रत करत असताना उपवास करावा लागतो का, गोपद्म व्रत करत असताना त्याचं उद्यापन केव्हा करावं किंवा कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत यावर्षी गोपद्म व्रत आपल्याला करायचं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल गोपद्म व्रत कुणी करावं. गोपद्म व्रत हे आपल्या घरातील कुणीही करू शकतात. महिला महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, मुलं करू शकतात, विधवा करू शकतात. महिला जे असतात ते सौभाग्यासाठी, अखंड सौभाग्य राहण्यासाठी करू शकतात. जर विधवा असल्या तर ते सुद्धा करू शकतात, त्यांच्या मुलांसाठी ते करू शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे असं काही नाही की याने करावं का त्याने करावं, सगळे काही चातुर्मास मध्ये हे व्रत करू शकतात. आता चातुर्मास म्हणजे काय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देव शयनी एकादशी पासून म्हणजेच आषाढी एकादशी पासून तर देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी पर्यंत जो कालावधी चार महिन्यांचा असतो, या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. तसेच या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला चातुर्मासमध्ये जो कोणी काही थोडी जरी सेवा करत असतो ना, त्याचं अनन्य असं साधारण महत्व असतं. आणि या चार महिन्यामध्येच आपल्याला गोपद्म व्रत करायचं आहे. गाईच्या पावलांमध्ये देवांचं स्थान असतं, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. गाईची पूजा आपण करत असतो, बरोबर. त्यामुळे गाईच्या पावलांची आपल्याला या चार महिन्यात पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगेल, हा जो तिथी असतो हा बघा, आता एकादशी जी आहे आषाढी एकादशी येणार आहे सहा जुलै या दिवशी. तर सहा जुलै पासून म्हणजे देवशयनी, देव झोपी जातात त्या दिवशी, त्या दिवसापासून तर दोन नोव्हेंबर म्हणजेच कार्तिकी एकादशी पर्यंत हा मुहूर्त आहे चार महिन्यांचा, या चातुर्मास मध्ये आपल्याला करायचंय. आता समजा माझा व्हिडिओ तुम्ही नंतर बघितला आणि सहा तारीख चालली गेली, मग ताई मी आता करू शकते का? बघा, जेव्हा पण तुम्ही माझा व्हिडिओ बघणार तेव्हा त्या दिवसापासून सुरुवात केली अगदी तरीही चालेल, त्याला काही नियम नाही की ह्या दिवशीच करा किंवा त्या दिवशी सुरुवात करा. अगदी तुम्ही दोन तीन दिवस मागे पुढे झाले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगेल सहा तारखेनंतर आपली गुरुपौर्णिमा येणार आहे दहा तारखेला, दहा जुलै या दिवशी. त्या दिवशी सुद्धा तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आणि नंतर पुढची वैकुंठ जी चतुर्थी बोलली जाते ती येणार आहे बघा पाच नोव्हेंबर या दिवशी. तर तुम्ही दहा जुलै पासून तर पाच नोव्हेंबर या तारखांपर्यंत हे हा जो चार महिन्याचा कालावधी यामध्ये सुद्धा तुम्ही गोपद्म व्रत करू शकतात. आता गोपद्म व्रत म्हणजे नेमकं काय असतं? गोपद्म व्रत म्हणजे गायींचे पा-, पाय जे असतात ते आपल्याला दररोज त्यांची पूजा करायची असते. तुमच्या घरी जर गाय असेल तर अवश्य गायीची रोज पूजा करा, त्यांच्या पायांवरती पाणी टाका, हळदी कुंकू वाहा. खूप भाग्यवान असे व्यक्ती असतात की त्यांना गाय मिळते, पण आम्ही शहरात राहतो त्यामुळे आम्हाला गाय मिळत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या देवघरासमोर जवळ जर जागा असेल पाट ठेवावा छोटा, पाटावरती आपल्याला तेहतीस पावलं जे असतात ते काढायचे आहेत गायचे आणि त्या पावलांची आपल्याला हळदी कुंकू वाहून दररोज पूजा करायची आहे. आता हे पावलं काढताना कशाने, रांगोळीने काढू शकतात. आणि बघा आजकाल सगळं काही मिळत असतं, तर त्या प्रकारे तुम्हाला सांगेल. जे हा साचा बघा, या पद्धतीने हा साचा जो आहे हा असतो तेहतीस याच्यात गोपद्म आहेत. हा केंद्रात पण मिळतो, बाहेर देखील मिळत असतात, त्यामुळे तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये छोटा देखील साचा मिळतो, तेहतीस गोपद्म असतात त्यामध्ये, तो सुद्धा चालेल किंवा हा सुद्धा घेतला तुम्ही तो तरीही चालेल. तर या पद्धतीने तेहतीस गायीचे पाय जे असतात हे तेहतीस आहेत, मोजून घ्यायचे तेहतीस आहेत हे. तर हा जो साचा आहे याद्वारे सुद्धा तुम्ही रांगोळीने तेहतीस गोपद्म काढू शकतात. तुम्ही कुंकवाने काढू शकतात, रांगोळीने काढू शकतात. फक्त एवढं सांगेल, सफेद रांगोळी जर तुम्ही वापरली गोपद्म काढताना तर त्यावरती हळदी कुंकू टाकायला विसरू नका. हळदी कुंकू टाकायचंच आहे, कोरी ठेवू नका सफेद, ठीक आहे. हा जो साचा आहे याच्याने आपण काढू शकतो. आणि आपल्या देवघराजवळ पाट ठेवा, तिथे सुद्धा काढू शकतो. देवघराजवळ जर इथे जागा असेल तर तिथे तुम्ही रोजची जागा ठरवून घ्या की आपल्याला कुठे काढायचं, तिथे आपण काढू शकतो या पद्धतीने. आता हे गोपद्म व्रत करत असताना रांगोळी काढायची पहिल्या दिवसापासून आपण सुरुवात केली, जेव्हा तुम्हाला पटेल. आता आषाढी एकादशीला केलं तर चालेल किंवा मग आपली गुरुपौर्णिमेला केलं तरीही चालेल, अन्यथा तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवशी सुरुवात केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता आता हे गोपद्म व्रत करत असताना नियम काय पाळा बघा. चातुर्मासमध्ये बरेच लोक नॉनव्हेज वगैरे खात नाही, हा एक नियम पाळला जातो. किंवा बघा आपण जी रांगोळी काढत असतो ही आपल्याला दररोज काढायची असते, म्हणजे दररोज आपल्याला तेहतीस गायीचे पाय जे असतात ते काढायचे असतात. आता हे काढत असताना आपण त्यांची हळदी कुंकू लावून पूजा करावी, रोज फुल आपण वाहू शकतो, या पद्धतीने करा. धूप दीप आपल्याला दाखवायचंय गायीच्या पायची जी रांगोळी आपण काढत असतो त्याला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी आता कालची आपण टाकलेली असते तर आज सकाळी आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा ती रांगोळी पुसून घ्यावी, आपल्या कुंड्यांमध्ये ती रांगोळी टाकून द्या आणि परत आपण नव्याने रांगोळी टाकायची. हे रोज करायचं का, तर नक्कीच हे आपल्याला दररोज करायचं आहे. आता जी रांगोळी आपण काढत असतो असा साचा तुमच्याकडे नसेल तर बघा तुम्ही हाताने काढू शकतात, काही हरकत नाही. फक्त तेहतीस आपल्याला गायीचे पाय जे असतात ते काढायचे असतात, ठीक आहे. हे करावे. आता उपवास करा तर उपवास नाही करावा लागत, फक्त आपल्याला हे पावलं काढायचे, त्यांची पूजा करायची, धूप दीप दाखवायचं. तुमच्या घरात गाय मातेची मूर्ती असेल, पितळी मूर्ती, जसं मी मगाशी सांगितलं गाय असेल तर अतिउत्तम, गायची रोज पूजा करा. पण आपल्या देवघरामध्ये बघा मूर्ती असते तर गायीची आपण मूर्तीची पूजा करा, त्यांना रोज नैवेद्य दाखवता आला तर नक्कीच दाखवा. किंवा जी आपण रांगोळी गोपद्म व्रत जे करणार आहोत तिथे आपल्याला खडी साखरेचा कसे ना तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. संध्याकाळी आपण सगळ्यांनी खडी साखर वाटून घ्यायची आहे. परत दुसऱ्या दिवशी आपण रांगोळी काढणार आहोत, परत आपण पूजा करावी, परत आपण नैवेद्य दाखवायचा. या पद्धतीने आपल्याला चातुर्मास मध्ये हा व्रत करायचा आहे. आता हा व्रत करत असताना बघा चार महिने आपल्याला व्रत करायचं आहे, तर चार महिन्यांमध्ये मासिक धर्म हा चार वेळा येईल, बरोबर.
तर आपल्याला त्यावेळी पूजा करावी की काय करावं? तर ह्या चार दिवसांमध्ये आपल्याला ज्या पद्धतीने आपण देवपूजा करत नाही त्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची नाही. चार दिवस स्किप करा, त्यानंतर पुढे आपण कंटिन्यू करा. सुतक आलं किंवा विरती आली तर तेवढे दिवस स्किप करा, पुढे कंटिन्यू करा, अशा पद्धतीने करू शकतात. जर तुमच्या घरात तुमच्या घरात मुली असतील किंवा मुलं किंवा मग मिस्टर ऐकत असतील तर ते जर करत असतील हे व्रत, म्हणजेच काय तर रांगोळी पुसावी, दिवाबत्ती करायला सांगायची आणि नंतर रांगोळी ती काढून घ्या आणि दुसरी नव्याने रांगोळी, साचा असेल तर त्यांना टाकताच येईल, तर साच्याने रांगोळी टाकायला सांगावी, हळदी कुंकू व्हावं, धूप दीप आपण दाखवायचं आहे, या पद्धतीने पूजा करावी. हे गोपद्म व्रत अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. नाहीच केली पूजा तर बघा चार दिवस जाऊ द्या, पाचव्या दिवसापासून तुम्ही स्वतः पूजा करू शकतात. आता हे व्रत सगळं आपलं झालं आणि याचं उद्यापन कधी करावं? आता तुम्ही बघा आषाढी एकादशीला चालू करणार असणार तर तुम्हाला कार्तिकी एकादशीला उद्यापन येईल, किंवा मग गुरुपौर्णिमेला जर चालू केलं तर तुमचं वैकुंठ चतुर्दशी जी असते त्या दिवशी आपली समाप्ती येईल किंवा मग याचं उद्यापन येत असतं. तर मग उद्यापन करत असताना कसं उद्यापन करावं बघा, कुठल्याही एका महिलेला आपण सुवासिनीला ओटी भरू शकतात. आता ओटी भरत असताना त्यांना ओटीमध्ये काय द्यावं, यथाशक्ती तुम्ही देऊ शकता, तुमची इच्छा किंवा तुमच्या परिस्थितीनुसार त्यांची ओटी भरू शकतात. आ त्यांना जेवायला जर तुम्ही बोलवलं तर अतिउत्तम, त्यांना एका सुवासिनीला बोलवावं, जेवण मैत्रीण वगैरे असेल तुमची तर जेवणाला बोलवावं, त्यांना आपण हळदी कुंकू द्यावं, ओटी भरावी. ओटीमध्ये तुम्ही साडी, ब्लाऊज पीस नाहीच काही तर बघा तांदूळ किंवा मग एक म्हणजे दक्षिणा द्या आणि एक सुपारीचं नाणं द्या. आणि एक ओटी सोबत बघा तुम्हाला ओटी तर द्यायचीच आहे, पण ओटी सोबत तुम्हाला एक वस्तू द्यायची आहे, ती म्हणजे काय तर तेहतीस रुपये तुम्हाला द्यायचे आहेत. आवश्यक आहे हे म्हणून सांगेल. ओटी तुम्हाला द्यायची, ओटी कशीही द्या, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही द्यायची आहे. भले ब्लाऊज पीस द्या, साडी द्या किंवा नुसते आपलं नारळ ही साधी आपण ओटी दिली, शृंगारचं सामान तुम्हाला द्यायचं द्या नका देऊ, जेवढी परिस्थिती आहे तेवढं करा, पण त्यासोबत तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे आहेत. भले ते तुम्ही दहाचे हे असतात बघा, दहाचे डॉलर असतात तर ते तेहतीस देऊ शकतात, पाचशे डॉलर जर असते तर ते तेहतीस देऊ शकतात, किंवा एक रुपयाचा डॉलर असेल तर एक एक रुपये करून तेहतीस रुपये या पद्धतीने तुम्ही त्यासोबत द्यायचं आहे. कारण या सणाला किंवा ह्या व्रताला तेहतीस या गोष्टीचं खूप अनन्य असं महत्व आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ओटी त्या महिलेची भरायची आहे आणि ते तुम्हाला ओटीमध्ये द्यायचं आहे. तर या पद्धतीने हे व्रत तुम्ही करू शकता आणि साधी आणि सोपी पद्धत आहे. या सेवेचं खूप चांगले अनुभव देखील महिलांना येत असतात, म्हणून तुम्हाला सांगेल जर इच्छा असेल तर नक्कीच करा. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल की ताई माझं एखादी दिवस म्हणजे स्किप झाली सेवा तर चालेल का?
एखाद दिवस स्किप झाली, नाही जमलं, घाई गर्दी होती बघा, जाणून बुजून कोणी सेवा करत नाही असं नसतं, घाई गर्दी मला पण असते कधीतरी घाई, त्याबद्दल इश्यू नाही. त्यामुळे एखाद दिवस टळली आपली सेवा तर काही बिघडत नाही. देव कधीही आपलं वाईट करत नाही हे लक्षात ठेवा. कधीही सेवेचं फळ फळ हे चांगलंच मिळत असतं. म्हणून झालं चुकून मुकून झालं एखाद दिवस तर चालतं, नंतर आपण नव्याने दुसऱ्या दिवशी परत आपण सेवा करावी. ठीक आहे, या पद्धतीने करू शकता. तर हे झालं गोपद्म व्रताविषयी माहिती, नक्की सगळ्यांनी करा. चातुर्मास मध्ये या गोपद्म व्रताला खूप असं महत्व आहे. साधं आणि सोप्या पद्धतीचं आहे, अगदी जास्त त्याचं तामझाम नाही किंवा नियम वगैरे काही जास्त नाहीयेत, म्हणून तुम्ही हे व्रत करू शकता. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि ते सांगते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.